श्री सिद्धेश्वर मॉन्टेसरी स्कूल इथं शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थी वर्गाचं अनोख्या पद्धतीनं स्वागत करण्यात आलं.
श्री सिद्धेश्वर मॉन्टेसरी स्कूलमध्ये नवीन शैक्षणिक वर्ष 2024-25 याची मोठ्या उत्साहात सुरुवात करण्यात आली. तब्बल 1.5 महिन्याच्या सुट्टीनंतर बालचमूंनी उत्साहानं शाळेत प्रवेश केला. या चिमुकल्यांसाठी शाळेच्या आवारात रंगीबेरंगी फुगे, सेल्फी पॉईंटनं शाळा सजवण्यात आली होती. शाळेत मुलं प्रवेश करताना मुलांना पारंपरिक पद्धतीनं औक्षण करून गुलाबाची फुलं आणि खाऊ देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी श्री सिद्धेश्वर देवस्थान पंचकमिटी सदस्य मल्लीनाथ मसरे, मुख्याध्यापिका उमा बागलकोटी तसंच शैक्षणिक प्रमुख गीतांजली अलमेलकर यांच्यासह शिक्षक वर्गाची उपस्थिती होती.
प्रवेशोत्सवाचं प्रोग्राम चालू आहे शाळेत. मुलं आज परत रिजॉईन होत आहेत स्कूलला आणि आज खूप उत्साहाचा दिवस आहे आणि सगळा टीचर्स, मी आणि पालक सगळं खूप उत्साहाने मुलांना आज शाळेत परत पाठवत आहेत, कारण आमचं स्कूल एप्रिलला चालू झालेलं आहे. आता परत कंटिन्यू होतं, समर वेकेशनच्या नंतर परत कंटिन्यू करतो आम्ही. आणि ह्या शाळेला ट्रस्टी लोकांचं, सिद्धेश्वर देवस्थान ट्रस्टी लोकांचं आणि पालकांचं खूप सहकार्य लाभलेलं आहे.